परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थलेखणी. महाशिवरात्री आणि त्याच दिवशी आलेला जागतिक महिला दिन म्हणजे एक दुग्ध शर्करा योग. त्याचंच औचित्य साधून अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक, त्यांचं केंद्र आहे करमाळ्यात, या संस्थेच्या वतीने म्हणजे या केंद्राच्या वतीने तालुक्यातील होतकरू व धाडसी कामं करणाऱ्या महिला व उद्योजका महिला यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्राहक पंचायत सोलापूर जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ माधुरी परदेशी व प्रमुख पाहुणे म्हणून माजी मुख्याध्यापिका सौ निलिमाताई पुंडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक केंद्र करमाळा यांनी केले. सौ मंजिरी जोशी व सौ सारिका सारंग पुराणिक यांनी कवितेचं वाचन या कार्यक्रमामध्ये केलं. सुंदर अशा कविता मंजिरी जोशी यांनी वाचून दाखवल्या. तसेच किसन कांबळे सर आणि संजय राजे घोरपडे यांनी देखील कवितेचं वाचन केलं. कार्यक्रमात खूप रंगत आली होती. उपस्थित सर्व महिलांनी आपण करत असलेल्या व्यवसायाचे व तो व्यवसाय कसा उभा केला या संबंधीच्या माहिती देखील दिल्या. यामध्ये निशिगंधा शेंडे तसेच रेखा परदेशी यांनी आपण करत असलेल्या कामाची रूपरेषा देखील सांगितली, ज्याची दृश्य आपण बघत आहात. महिलांनी हे या कार्यक्रमातून दाखवून दिले की आम्हीही पुरुषांपेक्षा कमी नाही.
या केंद्राचे, करमाळा केंद्राचे अध्यक्ष आदरणीय संतोष काका कुलकर्णी यांनी या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यासाठी हा खरा तर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी काकांना विनंती करतो, आपले परिचय साहेबांना विनंती करतो की त्यांनी या महिलांचा एक लहानसं भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करायला सुरुवात करावी.
घ्या की भेटू.
काय भेटू?
काय देतो?
भेटवस्तू.
काय तुम्ही काय काय सांगता येत जातं, काय मला माहित नाही.
महिला दिनानिमित्त, महिला दिनानिमित्त खरं तर ह्यांच्याकडे होय का आपण आदरणीय RI परदेशी, आता काकांचा मला काकांचा ओळख असणार कारण काका माझ्या पलीकडेच घर आहे, पण काही लांब नाही, त्यामुळे IB परदेशी म्हणलं की विषय संपला. तर त्यामुळे काकांचे चिरंजीव आदरणीय RB परदेशी साहेब, आदरणीय संतोष काका कुलकर्णी, आदरणीय महेश वैद्य आणि आदरणीय आमचे सर्वांनी मित्र संजय कुमार राजे घोरपडे प्राध्यापक यांना विनंती करतो की त्यांनी महिला वर्गांना एक भेटवस्तू अखिल भारत ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक केंद्र करमाळा यांच्या वतीने द्यावी.
यानंतर पहिल्यांदा कार्यक्रमाच्या या ठिकाणी पूजा मसलेकर मॅडम उभं राहतील. त्यांचा सत्कार, त्यांना जी भेटवस्तू देणार आहे ते महेश वैद्य यांच्या हस्ते पहिल्यांदा देण्यात येईल.
तुम्ही बोलून घ्या की मनोगत करा की. घ्या.
त्यांनी त्या भेटवस्तूचा स्वीकार करून त्यावरती अधिष्ठान आपल्या विचारांचं करायचे. आणि हा नुसतं काय पाठ देण्याचा उद्देश आमचा नाही. त्या पाठ म्हणजे काय आहे? तर तो पाठ म्हणजे तुमचं अधिष्ठान आहे. तर ते अधिष्ठान विचारांचं तयार करायचं ह्यासाठी हा पाठ आहे असं आमचं ठरलं होतं. यानंतर काकांनी Madhuri Bhange मॅडमला भेटवस्तू देण्यात यावी.
RI
त्यांना दोघांना आमंत्रित करतो, त्यांनी ही भेटवस्तू द्यावी आणि त्यांनी स्वीकारावी.
इथं पुढे.
ये इथे या.
हा, एक असं घराचे यशस्वी पुरुषाच्या मागे हो, गोरबडे सर, राजे, यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आणि स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे.
हा. दोघं तुम्ही मध्ये या की मग इथं. हातच आहे ना?
नाही, बस, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. काय नाही, बोर्ड पण येतोय.
ओके ओके, ठीक आहे.
या ठिकाणी आनंदामध्ये सर्वजण दिसतात, ते स्वीकारलेलं आहे आणि दिलेलं आहे.
ओके.
त्यानंतर मंजिरी जोशी आयोजक यांचा सत्कार या ठिकाणी काकांच्या हस्ते करण्यात येत आहे. काकांनी या ठिकाणी समोर येऊन विनंती दोघांना की त्यांनी
कांबळे सरांच्या हस्ते खुद्या म्हणजे कसं ते काका त्यांचं जसं
नाही नाही, कांबळे सरच्या हात घेतल्याशिवाय कसं?
का बरं काकांच्या हस्ते होते, तुमचं बी होईलच की. हा, यांचं का घ्यायचं तुमच्या?
नाही नाही, त्यांना माहित आहे.
हा
या की तुम्ही बोला काकूंना बरं.
ओय काकू या, काका आणि काकी.
हा हा, तुम्ही पुढे या.
असं असं
हा, ओके ओके, झालं झालं झालं, घेतलं घेतलं अँगल.
थांबा, थोडं थांबा. तुम्ही मध्ये उभा राहा, मध्ये उभा राहा.
मध्ये कशाला?
हा, तुम्ही इकडे या जरा, एक मिनिट. हा, त्यांना मध्ये घ्या. किती छान दिसते पहा.
PHO तुमचा मोबाईल नाही का?
हा, okay, very good.
PHO
काय म्हणतो?
यानंतर सारिका पुराणिक
PHO घ्या. हे शूट आहे, हे व्हिडिओ शूटिंग आहे.
शूटिंग चालू आहे. ओके, तुम्ही
कवयित्री, अतिशय सुंदर कविता सांगितली आणि भावविश्वामध्ये रमणारी कवयित्री आहे असं माझं ऑब्झर्वेशन आहे का.
त्यांचा सत्कार आदरणीय संजय कुमार राजे घोरपडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
म्हणजे महिला दिनाचा कार्यक्रम चालू आहे.
कवायत्रीचा कळस ह्यांचा सत्कार बरोबर आहे.
कवयित्री.
ओके.
यानंतर
एकाला दोन देऊ नका.
आता मंजिरी जोशी झालं, वंदना पाटील झालं का?
नाही.
नाही. हा, वंदना पाटील यांचा सत्कार काकांच्या हस्ते पुन्हा एकदा होत आहे. आता त्यांनी आज दिवसभर कष्ट महिला मंडळाच्या निमित्तानं कार्यक्रम केले, म्हणून त्यांना अजून कार्यक्रम वाढीव थोडासा त्यांना
हां, ओकेच.
काकांच्या हस्ते दोघांच्या हस्ते देण्यात येत आहे. त्यांनी वंदना पाटील यांनी स्वीकार करावा.
ओके.
त्यानंतर श्यामल कुलकर्णी,
त्यांचं स्वतः स्वतः कुलकर्णी पुण्य मॅडमच्या हस्ते घ्या.
हा, पुंडे मॅडमच्या हस्ते त्यांना हा पाठ देऊन विचारांचे अधिष्ठान त्या ठिकाणून होत आहे आणि हा सत्कार आणि ती वस्तू स्वीकारली अशी काका जा.
बस काका, काका बसा, काका बसा जा.
स्वीकारावा.
ओके.
यानंतर शालिमारच्या सौ ललिता वांगडे मॅडम
मॅडमच्या हातमध्ये माधुरी परदेशी.
यांचा यांना माधुरी परदेशी यांच्या हस्ते तो पाठ देण्यात येत आहे महिला दिनानिमित्त.
परदेशी मॅडम. पाठ
प्रत्येक
चौरंग आहे, चौरंग.
हां, ओके.
हा बरं, चौरंग.
हां, व्हेरी गुड.
आता त्या या ठिकाणी चौरंग देण्यात येत आहे, त्याचा रंग पण सोनेरी आहे. असा तो चौरंग देऊन त्यांना उपकृत करण्यात येत आहे. सर्वांच्या वतीनं त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये भेट देण्यात येत आहे. त्यानंतर रेखा परदेशी कोण आहे? हा, येत आहे साहेब पुढं.
कुंडे मॅडम.
हा, यांचा रेखा परदेशी मॅडमना चौरंग देण्यासाठी पुन्हा एकदा पुंडे मॅडमने समोर यावं.
माझं नाव राहिलं ना घ्यायचं, परत विसरून जातो.
घे. हा,
मॅडम इकडे बघा.
यानंतर ज्योती कुलकर्णी मॅडमचा सन्मान माननीय श्री आमचे परममित्र किसन आप्पा कांबळे सर, शिक्षक संघटना तालुकाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
ओके. कांबळे सर. हां,
आणि ज्योती कुलकर्णी क्रिएटिव्ह आहेत असं मगाशी त्यांनी सांगितलं. माझी काही ओळख नाही, परंतु दुसऱ्याचं बदकासारखा देतोय.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा साहेब.
निशिगंधा शिंदे मॅडम यांचा मान सन्मान करण्यात येत आहे.
आला आला हा परदेशी त्यांच्या.
कोणाच्या हस्ते? हा, परदेशी काकांतर्फे
ठीक आहे.
कॅमेरा पकडा.
करण्यात येत आहे.
सॉरी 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 सर. काका
पुढं पुढं तिथं
या.
ज्याला द्यायचं त्यांनी मध्ये उभं राहायचं.
व्हेरी गुड, छान. इकडे बघा का.
ठीक आहे, welcome. आता यानंतर पुढचा कार्यक्रम.